तर हे बघा, भुगराळं हे थंड झाल्यानंतर असं होतं बरं का. कसं आहे, मी जेव्हा तुम्हाला रेसिपी दाखवली ना तेव्हा ते थंड नव्हतं झालं, त्याच्यामुळं ते आपल्याला असं थोडंसं घट्ट दिसत होतं. पण थंड झाल्यावर हे असं होतं आणि त्याची टेस्ट अजिबात बदलत नाही बरं का. म्हणजे खूप खूप सुंदर लागतं ते, खूप छान लागतं. त्याच्यामुळे याला कोथिंबीरीचं भुगराळं म्हणतात. हे बघा, एकदम सुटसुटीत असं मस्त होतं एकदम भुगराळं. तर नक्की रेसिपी तुम्ही न स्किप करता बघा आणि हे तुम्ही स्वतः पण करून बघा आणि खा खाऊन बघा. नक्की रेसिपी बघा न स्किप करता. हे बघा, नवीन पदार्थ आहे काहीतरी, नवीन रेसिपी. नमस्कार मंडळी, तर सगळ्यांना माझा नमस्कार, माझ्या बहिणींना भावांना सगळ्यांना नमस्कार. तर मी आज तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवत आहे. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा चटणी वाटून घेऊ. तर हे बघा, मी आठ नऊ मिरच्या घेतल्या आहे. तर हे बघा, लसूण पाकळ्या घेते, एवढ्या नाही टाकत, तर वीस पंचवीस आहे, एवढं आलं टाकते. तर आता हे मिक्सरमधून आपण हे बारीक करून घेऊ. तर हे बघा, फ्राय पॅन ठेवलं आहे मी आणि तेल तापायला ठेवलं आहे याच्यामध्ये, आणि ना गॅस पण चालू आहे. आणि याच्यामध्ये मी ना वरणाला फोडणी देण्यासाठी लसूण वगैरे तडका दिला होता, त्याच्यामुळे हे तुम्हाला हे तेलकट दिसत असेल तर त्याला चालतंय, काय नाही होत. तर हे बघा, तेल ठेवलं आहे, आता मोहरी टाकते. मस्त अशी मोहरी तडतड होऊ द्यायची. त्याच्यानंतर जिरे टाकते आणि हिंग संपलेला आहे बरं का, माझ्याकडे हिंग नाही आहे. आणि हे बघा, आलं लसूण हिरव्या मिरच्या हे मी पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये. आता हे आपल्याला तेलात टाकायचं. तर हे बघा, तेलात टाकायचं म्हणजे लसणाचा कच्चा वास निघून जातो. ही रेसिपी खूप छान आहे आणि लागती खायला पण छान आहे, बनवायला एकदम सोपी आहे, दहा मिनिटात बनती आणि तोंडी लावण्यासाठी तर खूपच छान आहे. नवीन काहीतरी आहे तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ न स्किप करता बघा. तर हे बघा, याच्यामध्ये मी हळद टाकली. तुम्ही हिरवी मिरची क कमी टाकली ना तर तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता बरं का याच्यामध्ये थोडीशी, पण मी टाकणार नाही कारण हिरवी मिरचीच मी भरपूर टाकली.
लाल मिरचीचं पण सेम असंच बनवायचं. तर हे बघा, मी कोथिंबीर धुवून घेतली आहे. कोथिंबीरीपासून मी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, कोथिंबीर टाकून द्यायची अशी. ही जवळजवळ दोन जुड्या या दहा दहा रुपयाच्या. मस्त अशी परतून घ्यायची कोथिंबीर आता तेलामध्ये आणि हे आपण सर्व टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. अगदी म्हणजे एकदम सोपी रेसिपी आणि एकदम कमी वेळामध्ये होती आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी आहे. वरण भात केला तर तोंडी लावण्यासाठी पण खूप छान आहे, मस्त लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही कायम कराल. आणि कशी वाटली तुम्ही मला नंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. अरे बघा, मस्त अशी कोथिंबीर परतून घ्यायची दहा पंधरा मिनटं. आणि हे बघा, हळद टाकते. आणि हे बघा, याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं. तुमचे म्हणजे जेवढे माणसं असेल ना घरामध्ये, तर तुम्हाला भुगराळं किती करायचं त्या अंदाजा अंदाजानुसारच पाणी टाकायचं. आणि भुगराळं म्हणजे काय हे तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे, म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ बघणारच आहे. आणि तुम्ही जेवढी कोथिंबीर घेतली ना तुमच्या घरात, तुम्ही दोन जुडे घ्या, तीन घ्या, जास्त माणसं असेल जास्त घ्या, त्याचप्रमाणे तुम्ही ते त्याच्यात एक जिन्नस टाकायची, ती टाकायची. जिन्नस म्हणजे मी सांगते तुम्हाला.
डोकं दुखू राहिलं.
तर आता मी ना चवीपुरतं मीठ टाकते. तर हे बघा, आपल्याला त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, तर हे आहे डाळीचं पीठ. तर कोथिंबीरीचे भुगराळ करताना ना तर डाळीचं पीठ वापरायचं. जास्त कोथिंबीर असेल तर थोडं जास्त वापरा, तुम्हाला कमी वापरायचं असेल तर कमी वापरा. तर हे बघा, हे असं शि आता कोथिंबीर जास्त शिजवायची गरज नाही पडत, त्याला हेच पडले. आता हे असं भुगरळायचं, हातानं भुगरळलं तर चालतं किंवा डिशनं टाकून दिलं तरी चालतं. आणि मस्त असं हे हे करून घ्यायचं. आणि हे गरम गरम पण खूप छान लागतं. आणि थंड झाल्यानंतर आहे ना भुगराळं म्हणजे एकदम असं सुटसुटीत होतं, मोकळं एकदम सुटसुटीत मोकळं भरभरीत होतं भुगराळं. हे जेवर असं ओलं असतं ना गरम गरम, तेवर ते असं आपल्याला म्हणजे घट्टपणा दिसतो त्याच्यात. नंतर थंड झालं का एकदम सुटसुटीत होतं ते. आणि भुगराळ्यामध्ये ना कोथिंबीरीचं प्रमाण जास्त असतं आणि डाळीच्या पिठाचं कमी असतं. तर बघा मी तेवढं डाळीचं पीठ टाकलं ना, त्याच्यानंतर अजून थोडंसं असं एवढंसं डाळीचं पीठ टाकलं थोडंसं, कारण कोथिंबीर खूप जास्त झाली होती आणि पीठ कमी झालं होतं. तर आता मस्त याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि थोडंसं याला तेल जास्त टाका बरं का, थोडंसं, कारण थोडंसं तेल जास्त टाकायचं. तर हे बघा आता मी याच्यावरती झाकण ठेवत आहे. दहा पंधरा मिनटं, दहा मिनटंच ठेवते आणि बघते एकदा काढून. आणि झाकण ठेवल्यानंतर गॅस म्हणजे एकदम बारीक ठेवायचा, कमी ठेवायचा. आणि कारण को तो फुल जर केला ना तर ते जळू शकतं, त्याच्यामुळं कमी कमी ठेवायचा गॅस. तर हे बघा दोन वेळेस मी थोडं म्हणजे झाकण काढून बघितलं बरं का. तर बघा, तर हे बघा आता होत आलं आहे. हे ना थंड जर झालं ना तर खूप म्हणजे असं मोकळं भरभरीत होऊन जातं, एकदम भुगा कसा पोळ्यांचा भुगा करतो तसं होतं. आता हे गरम गरम मस्त वरण भात तोंडी लावायचं, खूप छान लागतं. बघा खूप छान लागतं हे भुगराळं मस्त, तुम्ही नक्की करून बघा. आता होतच आलं हे. हे बघा शिजलंय, म्हणजे आता हाताला लागत नाही आपल्या, पीठ हाताला लागतं नाही. तर नवीन काहीतरी वस्तू, नवीन काहीतरी रेसिपी, जगातील सर्वात सोपी रेसिपी आहे ही कोथिंबिरीचं भुगराळं. नक्की ट्राय करा सगळ्यांनी. हे बघा झालंय भुगराळं, झालंय तयार. तर हे बघा मी आज कोथिंबिरीचं भुगराळं केलं आहे. तर ही नवीन रेसिपी आहे. तर ही नवीन रेसिपी तुम्ही नक्की न स्किप स्किप करता बघा आणि हे तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा की कसं झालं आहे. हे खूप छान लागतं आणि हे दहा मिनटात होतं. दहा मिनटात अगदी म्हणजे लगेच तुम्ही दहा मिनटात अशी कोणती भाजी होत नाही पिठलं सोडून, पण हे भुगराळं नक्की होतं. तर करून बघा. तर हे बघा भुगराळं तयार झालं आहे. तर मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे का ते कसं झालं आहे.
खूप छान झाला आहे, एक नंबर झालं, मस्त. या तुम्ही पण खायला. बाय.